जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आलेलं अतिवृष्टी अनुदान बोगस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वळवून घोटाळा केल्याप्रकरणी 28 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबड पोलीस ठाण्यात रात्री उशिरा हा गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये तलाठी, महसूल विभागातील अधिकारी, संगणक ऑपरेटर, नेटवर्क इंजिनियर यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचबरोबर अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांच्यावर गुन्हे दाखल करणं अद्याप बाकी आहे. या आरोपींनी 2022 ते 24 दरम्यान शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी राज्य सरकारकडून आलेला 24,90,77,000 रुपयांचा निधी बोगस खात्यात वळवून हडप केल्याचं चौकशी समितीच्या चौकशीत उघड झालंय. दरम्यान आरोपींवर गुन्हे दाखल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.